Digital Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
यांचे येथे आगमन झालेले आहे. त्या प्रसंगी औक्षण करताना आणि त्यासाठी आपण त्यांच्या प्रेमापोटी योगदानी साहेब यांचं येथे आगमन झालेलं आहे. भारतीय जनता पार्टीचा जय असो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. उपस्थित आहात आणि या प्रभाग क्रमांक 15 मोठ्या उत्साहात.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
प्रभाग क्रमांक 15च्या लोकप्रिय उमेदवार आणि त्याचबरोबर आपल्या लाडके आबा आणि वसुधाताई बोडारे यांच्या गौरव भालेराव यांचंही आपण येथे यांच्या माध्यमातून येथे आपण सन्माननीय आमदारांचं स्वागत करीत आहोत. विनंती आहे की त्यांनी या सन्माननीय आमदारांचा स्वागत करायचं आहे. मायेची शाल आणि पुष्प. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय झुलेलाल. धन्यवाद. आपण
ज्यांचा उद्देश चांगला असतो तो सफल होतो, ज्यांचा वाईट उद्देश असतो त्यांचा उद्देश एकच आहे, इकडे समाजकार्य करायचं किंवा विकास करायचा हे कार्य नाही, हा उद्देश नाही. उद्देश काय तर कोणाला तरी पाडायचं. त्यामुळे अशा लोकांना नियती शिकवते, धडा शिकवते आणि त्यासाठी वाटेल ते कारस्थानं करण्याची रावणासारखी नीती या ठिकाणी चालू आहे. फौजाच्या फौजा इकडे येत आहेत, पण आपली रावणाच्या फौजा होता नाही का, आणि प्रभू रामचंद्रांची वानर सेना होती. आपली वानर सेना अशा फौजांना परतून लावणाऱ्या अफजल खानाचा वध या ठिकाणी शिवाजी महाराजांनी केला होता. फौजा घेऊन आले होते, पण गनिमी काव्याने शिवाजी महाराजांनी त्याचा कोथळा बाहेर काढला होता. आपल्याला या लोकशाहीमध्ये आपल्याला जो मतदानाचा अधिकार दिलेला आहे त्या मतदानाचा अधिकार आपण करायचा आणि लोकांना करायला लावायचा. तुम्ही करायला लावणार की 7 दिवस देणार आहे की नाही? नक्की सर्वजण. एक वेगळ्या प्रकारचं वातावरण या संपूर्ण दोन्ही प्रभागामध्ये झालेले आहे. अजूनही करायचे. बस आता निवडणूक आपण जिंकलेली आहे, हत्ती गेला शेपूट राहिलेले आहे. पैशाचा वापर, पैशाच्या मस्तीवर ते इथे येत आहेत.
बरोबर ना दिनेशजी? पण हे या विभागातली लोकं तशी नाही आहेत. या ठिकाणी पैशाची मस्ती चालणार नाही. इथं चालेल ती फक्त आणि फक्त समाजकार्याची, समाजसेवेची. वसा घेतलेली मंडळी ती ती सगळा प्रभाग पिंजून काढतील, काढलेला आहे, पिंजून काढतील.